हे नाही केलं तर आत्महत्येशिवाय पर्याय पण नाही, आत्महत्येशिवाय पर्याय पण नाही. माझा प्रॉब्लेम असा आहे की त्यांनी ज- पहिल्या जी आरमध्ये असं दिलं होतं, वरील द- रिक्त पदांमध्ये बँड्समनच्या बारा जागा घेतल्या जातील आणि माझ्या कास्टसाठी म्हणजे एस सी बी सीसाठी एकूण पाच जागा होत्या. तर त्याच्यामध्ये आता त्यांनी काल नवीन लिस्ट काढली आणि त्यामध्ये आम्हाला शून्य जागा दिल्या आहेत. तर बँड्समन एस सी बी सी कास्टमधून माझं त्यांनी ग्राउंड ग्राउंड घेतले, मला चौतीस मार्क पडले आणि एवढं सगळं होऊन सुद्धा त्यांनी काल अ, जागा काढल्या आणि त्याच्यामध्ये मला शून्य मार्क आहे. मग त्यांना जर आम्हाला जागाच द्यायचे नव्हते तर मग आमचं ग्राउंड पण घ्यायला पाहिजे नव्हतं त्यांनी. तर एवढीच विनंती आहे की अ, जागा काढावी. ते मला म्हणले तुमचं आवेदन अर्ज करा, काय प्रॉब्लेम असेल तर आमची मीटिंग होईल आणि त्यावर तुम्हाला पुढचं कळवले जाईल सूचना. हे नाही केलं तर आत्महत्येशिवाय पर्याय पण नाही. हाईट पाच वर्षातून जागा निघले ते आणि माझी हाईट पण कमी आहे, त्यामुळे मी इकडंच चूज केलं होतं, पण त्याच्यामध्ये असा प्रॉब्लेम झाला.
पाच वर्षातून जागा निघाल्या.
तर प्लीज माझी विनंती आहे की माझ्या कास्टसाठी जागा घ्याव्यात आणि पंचवीस पंचवीस मार्काच्या पुढच्या पोरांना सुद्धा घेण्यात यावं ह्यामध्ये.
नमस्कार, मी नितीन भीमराव नन्नवरे, श्रीगोंदा, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी आले. आमची अशी मागणी की पोलीस बँडमध्ये आता सातारा या ठिकाणी बारा म, बँडच्या जागा उपलब्ध होत्या, पण त्यांनी काय केलं की वरील रिक्त जागांमध्ये त्यांचा असा जी आर आहे की पन्नास टक्के मैदानी चाचणीमध्ये गुण घेतलेल्या मुलांना वाद्य टेस्टसाठी बोलवण्यात येईल. पण त्यांनी असं न करता की त्यांनी कास्टनुसार मेरिट लावलं आणि ते एकदम हाय लेवलचं मेरिट लावलं. त्याच्यामुळं काय झालं, ज्यांना क्लारनेट झालं, ट्रम्पेट झालं, इकुनेल झालं, सॅक्सोफोन झालं, हे वाद्य वाजवता येते ह्या मुलांचं नुकसान झालं आणि ज्याला कोणाला वाद्य वाजवता येत नाही त्यांना घेतलंय, मेरिटमध्ये घेतलं. मग जो खरा कलाकार आहे वाजवणारा तो आज घरी आहे. आमची एवढीच विनंती की तुम्ही ज्या परिपत्रकामध्ये पन्नास टक्के गुणांची अ, पा-, पात्रता केली ना मैदानी गुणांना, त्याप्रमाणे मेरिट लावा ना, पंचवीसच्या पुढचे सगळे घ्या. असं संभाजीनगरमध्ये बी झालं, तिथं दोन दिवसापूर्वी मुलांनी अर्ज दिले तर तिथलचे ते एस पी साहेबांनी त्याच्यावर रिॲक्शन घेऊन तिथलचं, अ, परिपत्रक दुरुस्त केलं. आमची एवढीच विनंती की पंचवीस मार्क ज्यांना ग्राउंडमध्ये आहे त्यांना सगळ्यांना वाद्य टेस्टसाठी बोलवा. अधिकारी असे आम्हाला म्हणले की प्रत्येकाने प्रत्येकाचा आवेदन अर्ज तिथे लेखी स्वरूपात द्या, आम्ही आमची समिती आज त्याच्यावर विचार करेल आणि तुम्हाला सांगतो म्हणले.
तुषार तपासे कोण आहे कशाला?
झी चोवीस तास. ओळखीचे आहेत का?